तुम्हाला माहीत आहे का की देवी संध्याने सर्व पुरुषांना तीन भयानक शाप दिले होते? पण असे काय घडले ज्यामुळे देवी संध्या क्रोधित झाली? हा शाप अजूनही प्रत्येक पुरुषांच्या जीवनावर परिणाम करत आहे का? हे जाणून घेण्यासाठी नारद मुनी स्वतः भगवान शिवाला भेटण्यासाठी कैलासाला गेले आणि देवी संध्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता व्यक्त केली. भगवान शिव हसले आणि म्हणाले, हे नारद, देवी संध्याचे हे प्राचीन रहस्य काळजीपूर्वक ऐका, कारण ते ऐकल्याने असंख्य पापांचा नाश होतो. तर देवी संध्यांचे हे रहस्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे चमत्कारिक रहस्य शिकायला मिळतील जे तुम्हाला आश्चर्यचकित करतील. ते तुमच्या मित्रासह आणि कुटुंबासह शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या अद्भुत कथेची जाणीव होईल. आणि सर्व शिवभक्तांनी कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव लिहून आपली भक्ती व्यक्त करावी. नमस्कार मित्रांनो, एकेकाळी देवऋषी नारद भगवान शिवाचे दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर पोहोचले. मग शिवाच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांनी विचारले, हे प्रभू, मला कळेल आहे की देवी संध्या कोण होती आणि भगवान शिवने सर्व पुरुषांना कोणता शाप दिला होता? गंभीर स्वरात तो म्हणाला, हे नारद, देवीची ही प्राचीन कथा अत्यंत रहस्यमय आणि प्रभावशाली आहे. ती ऐकल्यानेच असंख्य पापे एका क्षणात नष्ट होतात. हे ऐकून नारद मुनीची उत्सुकता आणखीन वाढली. त्यांनी नम्रपणे म्हटले, हे प्रभू, मी ही कथा पूर्ण भक्तीने ऐकेन. कृपया मला या रहस्याबद्दल ज्ञान द्या. मग भगवान शिव नारद मुनींना देवीची दिव्य आणि रहस्यमय कथा सांगू लागले. हे नारद, जेव्हा विश्वाची सुरुवात होत होती तेव्हा भगवान ब्रह्मा कमळाच्या आसनावर बसून खोल ध्यानात मग्न होते. मग त्यांच्या मनात विश्व निर्माण करण्याची इच्छा निर्माण झाली. ही इच्छा जागृत होताच त्यांच्या मनातून एक अद्भुत कन्या प्रगट झाली, जी तिन्ही लोकांमध्ये सर्वात सुंदर होती. तिचे सौंदर्य अतुलनीय होते आणि तिचे मनमोहक रूप पाहून संपूर्ण विश्व मंत्रमुग्ध झाले. ती ब्रह्माच्या मनातून जन्माला आली असल्याने तिला त्याची मानस कन्या, मनाची कन्या म्हटले गेले. भगवान शिव पुढे म्हणाले, हे नारद, कारण ब्रह्मा ध्यानस्थ अवस्थेत होते आणि त्या काळात ही कन्या प्रगट झाली, म्हणून तिचे नाव संध्या ठेवण्यात आले. जेव्हा ब्रह्मदेवांनी ध्यानस्थेतून डोळे उघडले आणि त्या अतुलनीय सुंदर मुलीला पाहिले, तेव्हा त्यांचे मन क्षणभर अस्वस्थ झाले. संध्याचे मनमोहक रूप इतके अद्वितीय होते की ब्रह्मदेवही त्यांच्या प्रभावातून सुटू शकले नाहीत आणि त्यांच्या आत वासना जागृत झाली. ब्रह्मदेवाची क्रोधित नजर संध्यावर पडताच तिचे दिव्य तेज कमी झाले. हे पाहून संध्या अत्यंत दुःखी झाली आणि लगेच ती जागा सोडून गेली. भगवान शिव पुढे म्हणाले, हे नारद, हे जाणून घ्या की ब्रह्मदेवाच्या मनात कोणत्याही प्रकारचा विकार निर्माण होऊ शकत नाही. परंतु भगवंताचा खेळ अनंत आहे. विश्वाचा प्रवाह चालू ठेवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या दिव्य खेळाच्या प्रभावामुळे ब्रह्मदेवाच्या मनात हा विकार निर्माण केला केला. प्रवाह चालू ठेवण्यासाठी त्यांनी स्वतः ब्रह्मदेवाच्या मनात ही अशांतता निर्माण केली. या दिव्य खेळाच्या प्रभावाखाली क्षणभर ब्रह्मदेवाच्या मनात वासना जागृत झाली. परंतु या घटनेमागे एक खोल रहस्य लपले होते. सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी एक योजना. आता हे नारद, हे रहस्यमय नाटक काळजीपूर्वक ऐक. हे नारद, देवी संध्या ब्रह्मदेवाच्या वागण्याने खूप दुःखी झाली. ती प्रचंड दुःखाने भरली आणि असह्य वाटली. या वेदनेपासून मुक्ती मिळवण्यासाठी ती चंद्रभागा पर्वतावर तपश्चर्या करण्यासाठी गेली. पण तिथे पोहोचल्यानंतर एक नवीन चिंता तिच्या मनाला सतावू लागली. तिने कोणत्या देवाची पूजा करावी, कोणाच्या तपश्चर्येने तिला शांती मिळेल, या विचारात बुडून संध्या पृथ्वीवर भटकत गेली आणि बृह लोहित नावाच्या तलावाजवळ पोहोचली आणि तिथे उभी राहिली. योगायोगाने महर्षी वसिष्ठ तिथून जात होते. त्यांना तलावाजवळ एक तपस्वी मुलगी उभी असलेली दिसली आणि ते आश्चर्यचकित झाले. वसिष्ठ तिच्याकडे गेले आणि मंद स्वरात म्हणाले, भद्र, तू कोण आहेस? तू कोणाची मुलगी आहेस? तू या घनदाट जंगलात एकटी का भटकत आहेस? जर हे रहस्य नसेल तर कृपया मला तुमचा उद्देश सांगा. मग देवी संध्याने तिची संपूर्ण कहाणी महर्षी वसिष्ठांना सांगितली आणि नम्र स्वरात म्हणाले, हे ऋषी, मी तपश्चर्या करण्यासाठी या पर्वतावर आली आहे. कृपया मला सांगा की मी कोणत्या देवतेची पूजा करावी? कोण मला या पापापासून मुक्त करू शकते आणि तपश्चर्या करण्याची योग्य पद्धत कोणती आहे? कृपया मला सल्ला देऊन आशीर्वाद द्या. देवी संध्याची नम्रता आणि दुःख ऐकून महर्षी वसिष्ठांना तिच्याबद्दल दया आली आणि ते म्हणाले, हे देवी, तू भगवान नारायणाची पूजा करावी. नमो नारायणाय नमः या महान मंत्राचा जप श्रद्धा आणि भक्तीने करा. जोपर्यंत तुम्हाला परमेश्वराचे दर्शन मिळत नाही तोपर्यंत हा मंत्र सतत आठवत राहा. तुम्ही स्वच्छ कपडे परिधान केले पाहिजेत आणि पूर्ण शांततेत, पूर्ण शिस्त आणि संयमाने ही तपश्चर्या केली पाहिजे. जेव्हा भगवान नारायण तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन प्रगट होतील तेव्हा ते तुम्हाला पापापासून नक्कीच मुक्त करतील. हा सल्ला देऊन महर्षी वसिष्ठांनी देवी संध्याला आशीर्वाद दिला आणि तेथून निघून गेले. आता देवी संध्याला तपश्चर्याचा योग्य मार्ग सापडला होता. तिच्या आनंदाला सीमा नव्हती. तिच्या हृदयात प्रचंड उत्साहाने तिने आनंदाने भगवान हरीच्या उपासनेत स्वतःला झोकून दिले.
महर्षी वसिष्ठांनी दिलेल्या सर्व नियमाचे तिने पूर्ण भक्तीने आणि सावधगिरीने पालन करण्यास सुरुवात केली. वेळ निघून गेला आणि देवी संध्या तिची कठोर तपश्चर्या करत राहिली. काळ गेला आणि देवी संध्या कठोर तपश्चर्येत मग्न राहिली. तिची भक्ती इतकी खोल होती की तिने 4 युगे अढळपणे केली. तिची तपश्चर्या, व्रत आणि देवाप्रती असलेली अढळ समर्पण पाहून सर्व देव आश्चर्यचकित झाले. तिच्या तपश्चर्येचे प्रतिध्वनी संपूर्ण विश्वात घुमले. शेवटी तिच्या अढळ भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू स्वतः त्यांच्या चतुर्भुज रूपात प्रगट झाले. हसत भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, जागे व्हा. मी तुमच्या कठोर तपश्चर्येने आणि अढळ भक्तीने अत्यंत प्रसन्न झालो आहे. देवाचे दिव्य दर्शन घेऊन देवी संध्या आश्चर्यचकित झाली. ती लगेच उभी राहिली आणि सूर्यासारखे चमकणारे भगवान विष्णूचे तेजस्वी रूप पाहिले. देवाचे अद्वितीय रूप इतके तेजस्वी आणि मनमोहक होते की देवी संध्या मंत्रमुग्ध झाली. ती स्तब्ध उभी राहिली. तिचे मन काहीही समजू शकले नाही आणि तिचे बोलणेही शक्य झाले नाही. तिला देवाची स्तुती करण्याची तीव्र इच्छा होती, परंतु त्यांचे तेजस्वी रूप पाहून ती अवाक झाली. भगवान विष्णूने तिच्या मनाची स्थिती चांगल्या प्रकारे समजून घेतली. त्यांनी संध्याला दिव्य ज्ञान दिले आणि तिला भाषणाचा आशीर्वाद दिला. ही देवी कृपा प्राप्त होताच देवी संध्याच्या हृदयात भक्तीचा एक लाट उसळली. तिने प्रचंड उत्साह आणि भक्तीने भगवान विष्णूची स्तुती करायला सुरुवात केली. तिच्या प्रत्येक शब्दात भक्ती आणि समर्पणाची खोली स्पष्टपणे दिसून येत होती. तपश्चर्येमुळे देवी संध्याचे शरीर अत्यंत क्षीण आणि कमकुवत झाले होते. भगवान विष्णूने तिची अवस्था पाहिली आणि त्यांच्या अमृत दृष्टीने तिचे शरीर पुन्हा निरोगी वाटू लागले. यानंतर भगवान विष्णू गोड आवाजात म्हणाले, भद्रे, तुझ्या कठोर तपश्चर्येने आणि अढळ भक्तीने मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुला जे काही हवे असेल ते वर माग. हे ऐकून देवी संध्या भावूक झाली आणि नम्र स्वरात म्हणाली, हे प्रभू, जर तू माझ्यावर प्रसन्न असशील आणि मला वर देऊ इच्छित असेल तर कृपया मला हे 3 वर दे. पहिला वर म्हणजे जन्माच्या वेळी जगातील सर्व प्राण्यांच्या मनात काम वासनेची इच्छा निर्माण होऊ नये. दुसरा वर म्हणजे माझ्या पतीबद्दलची माझी भक्ती नेहमीच अखंड राहावी आणि कधीही तुटू नये. तिसरा वर म्हणजे माझ्या पतीशिवाय इतर कोणत्याही पुरुषाबद्दल मला कधीही आसक्ती निर्माण होऊ नये. देवी संध्या पुढे म्हणाली, हे प्रभू, मला आणखीन एक वर हवा आहे. भगवान विष्णू, जो कोणी माझ्याकडे काम वासनेने पाहिल त्याने लगेच नपुसक व्हावे. मंद हास्य करत तो म्हणाला, कल्याणी, तू जगाच्या कल्याणासाठी खूप चांगले वर मागितले आहेस, म्हणून आजपासून मी एक अचल मर्यादा स्थापित करत आहे. आजपासून कोणताही प्राणी जन्माच्या वेळी वासनेने भरलेला राहणार नाही. मानवाच्या जीवनात चार अवस्था असतील: बालपण, कौमार्य, तारुण्य आणि वृद्धत्व. यापैकी कौमार्य संपल्यावरच वासना निर्माण होईल. तुझ्या तपश्चर्येचा आणि पवित्रेचा महिमा तिन्ही लोकात प्रतिध्वनित होईल. जर तुझ्या पती शिवाय इतर कोणताही पुरुष तुझ्याकडे काम वासनेने पाहत असेल तर तो लगेच नपुसक होईल. भगवान विष्णू पुढे म्हणाले, हे देवी संध्या, तुझा पती खूप भाग्यवान तपस्वी असेल आणि दैवी गुणांनी संपन्न असेल. तो केवळ देखणा आणि तेजस्वीच नाही तर 7 कल्पांसाठी तुझ्यासोबत राहील. तू मागितलेले सर्व वर मी तुला दिले आहे. आता मी तुला सांगतो की तुझ्या हृदयात काय होते. पूर्वी तू अग्नीत आपले शरीर अर्पण करण्याचे व्रत घेतले होते. ब्रह्मदेवाची नजर तुझ्यावर पडली म्हणून तुला हे व्रत घ्यावे लागले. तू पूर्णपणे निर्दोष होतीस, तरी ही घटना तुझ्या मनावर एक ओझे बनली. पण हे देवी, मी तुला मार्ग दाखवतो. इथे जवळच चंद्रभागा नदीच्या काठावर महर्षी मेध तिथी यांनी एक महान यज्ञ केला होता, जो 12 वर्षापर्यंत पूर्ण होईल. त्याच यज्ञात योग्य वेळी तू तुझे शरीर त्यागून तुझे वचन पूर्ण करू शकतोस. परंतु लक्षात ठेव की तुला तेथे अशा वेशात जावे लागेल की तू ऋषीसारखी होशील. लक्षात ठेवा, ऋषींनी तुला पाहू नये म्हणून तू तेथे वेषांतर केले पाहिजेस. हे देवी संध्या, माझ्या कृपेने आता तुला अग्नीची कन्या म्हटले जाईल. तू ज्याला स्वतःचे बनवू इच्छितेस त्याचे चिंतन करून यज्ञाच्या पवित्र अग्नीत आपले शरीर अर्पण कर. असे म्हणत भगवान विष्णूने आपल्या दिव्य हाताने देवी संध्याच्या कपाळाला स्पर्श केला. भगवंतांनी तिला स्पर्श करताच संध्याचे शरीर पिठात रूपांतर झाले. यज्ञाच्या पवित्र अग्नीत कोणताही मांस पडू नये आणि अग्निदेव मांसाहारी होऊ नये म्हणून भगवंतांनी हे केले. हा यज्ञ संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी केला जात होता. यानंतर देवी संध्या अदृश्य झाली आणि चंद्रभागा नदीच्या काठावर यज्ञाच्या ठिकाणी पोहोचली. त्यावेळी तिला एकच भावना होती. जेव्हा ती पृथ्वीवर आली तेव्हा तिने प्रथम महर्षी वसिष्ठांना पाहिले होते, म्हणून तिचा दृढ विश्वास होता की तो तिचा आदर्श आणि नियत पती होता. संध्याने महर्षी वसिष्ठांचे हृदयात स्मरण केले आणि त्यांची प्रतिमा मनात ठेवून यज्ञाच्या पवित्र अग्नीत आपले शरीर अर्पण केले. त्यानंतर भगवान विष्णूच्या आज्ञेने अग्निदेव देवीने संध्यादेवीचे शरीर सूर्यमालेत नेले. तेथे सूर्यदेव निवास करत होते. त्यांनी संध्यादेवाचे दिव्य शरीर दोन भागात विभागले आणि त्यांना आपल्या रथावर ठेवले. देव आणि पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी सूर्यदेवाने संध्याच्या शरीराच्या एका भागाचे प्रथम कालात आणि दुसऱ्या भागाचे संध्याकालात रूपांतर केले. म्हणूनच सूर्योदयाच्या वेळेला प्रथम काल म्हणतात आणि सूर्यास्ताच्या वेळेला संध्याकाळ म्हणतात. अशा प्रकारे त्याग आणि भक्तीचे स्वरूप असलेल्या देवी संध्याने यज्ञाच्या पवित्र अग्नीत आपले जीवन अर्पण केले. तथापि भगवान विष्णूच्या वरदानानुसार देवी संध्याचा पुढील जन्म अरुंधती म्हणून पुनर्जन्म झाला आणि ती ब्रह्मऋषी वसिष्ठांची पत्नी बनली. भगवान शिव हसले आणि म्हणाले, हे नारद, अशा प्रकारे देवी संध्याच्या तपश्चर्येमुळे आणि त्यागामुळे या जगात जन्माला येणारा प्रत्येक प्राणी सुरुवातीला वासनेपासून मुक्त असतो. कौमार्य युगापर्यंत प्राण्याच्या मनात कोणतीही लैंगिक इच्छा निर्माण होत नाही. ही एक दिव्य सृष्टी व्यवस्था आहे, जी संध्याच्या कठोर तपश्चर्येने आणि भगवान विष्णूच्या वरदानाने स्थापित झाली आहे. यानंतर भगवान शिव म्हणाले, हे नारद, मी तुम्हाला देवीच्या संध्याच्या जीवनाची संपूर्ण कथा सांगितली आहे. तिचे बलिदान, तिची भक्ती आणि तिने स्थापित केलेली मूल्ये युगानुयुगे अमर आहेत. देवऋषी नारदांनी भगवान शिवाला श्रद्धापूर्वक नमस्कार केला आणि भावनेने म्हणाले, हे प्रभू, तुम्ही मला देवी संध्याची ही पवित्र कथा सांगून माझ्यावर खूप उपकार केले आहेत. तिचे चरित्र ऐकून मी समाधानी झाली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा मनोरंजक वाटली असेल आणि तुम्हाला अशा अद्भुत पौराणिक कथा ऐकायच्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आता आम्हाला सांगा, तुम्हाला वाटते का की आजही देवीच्या संध्याचे शाप खरे ठरतात? तुमचे विचार आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि हो, अशा रहस्यमय आणि मनोरंजक कथासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमची पुढची कथा सर्वात आधी मिळेल. नारायण नारायण कमेंट्समध्ये लिहून तुम्हाला पुढची कथा कोणत्या विषयावर पाहायची आहे ते आम्हाला सांगा. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.